त्याचे मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरांमध्ये किती आहे?
आपण या अधिउच्च इमारत आणि सोसायटीमध्ये पुणे, मुंबई आणि ठाण्यामध्ये एकशे पन्नास ठिकाणच्या आपण व्यवस्था केलेली आहे. अठरा पूर्ण करण्यापूर्वीच आपण अर्ज करू शकतात आणि पूर्ण झाल्यानंतर आम्ही इन्क्लूड करणार. पूर्वी अट होते की अठरा पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही अर्ज करू शकता. आता इलेक्शन कमिशनने असा बुबा दिला की तुम्ही अठरा पूर्ण होण्यापूर्वी अर्ज करावे आणि तुमचं कट ऑफ डेट सांगावे, या तारीखला मी अठरा होणार म्हणून, आणि त्या तारीखच्या नंतर आपल्या क्वार्टरली येतात. आता एक दिवसच्या ऐवजी आपल्याला वर्षाला चार चार वेळ ठरवण्यात आले आहे की फर्स्ट जानेवारी, एप्रिल, जू July and October, first first of this every quarter. त्या तारीखमध्ये अठरा पूर्ण होत असेल तर आपण इन्क्लूड करू शकतो. म्हणजे advance application is permitted now.
काँग्रेसने अशी कंप्लेंट केली की त्या संदर्भात ते बऱ्याचशा माध्यमांकडे घेतली गेली नाही. तुमच्या मॉनिटरिंग कमिटीकडे अशी काही कंप्लेंट आली?
नाही, आमच्याकडे कंप्लेंट आली नाही.
तर ते आचारसंहिता भंग झाल्याचं तुम्ही सांगितलं नाही, आज किती आलेत कंप्लेंट?
हो,
काय असं रफ ओव्हरऑल फिगर आहे का स्टेटची?
आमच्याकडे काही आपण दिलेलं आहे ते आम्ही इलेक्शन कमिशनला कळवलेलं आहे, त्यांनी सुद्धा कारवाई केली. काही सोशल काही ते जिल्हा लेवलला होतात.
हो, पण किती आलेत
मी पाहिजे तर तुम्हाला कलेक्ट करून देतो. मागच्या वेळी तुम्ही स्पेसिफिकली इथे तक्रार केले होते सोशल मीडियामध्ये काय आहेत, आम्ही इलेक्शन कमिशनर निदर्शनात आणून दिले, त्यांनी संबंधित डिपार्टमेंटला सूचना सुद्धा दिले, त्यांनी ते टेकडाऊन करायला सांगितलं, सर्क्युलेट करू नका म्हणून सूचित केलेलं आहे.
मुंबई आणि इतर शहरांमध्ये.
नागपूरमध्ये पाच, भंडारा गोंदियामध्ये दोन, गडचिरोली चिमूरमध्ये दोन, चंद्रपूरमध्ये काही नाही, एवढं प्राप्त झालेलं आहे. आणि यांच्या प्रत्येकांच्या मतदार संख्या मी प्रेस नोटच्या सोबत उपलब्ध करून देतो. ते आपल्याला मेनली जिल्हा लेवलला होतात आणि त्यांचा निर्णय घेतात. मी आपल्याला पूर्ण कलेक्ट करून माहिती देतो, what is the total complaints and resolve.
Overall आकडा आलाय का overall?
Now, one more one more information that I have been try, trying to get from Mister Tidke, uh, from maybe from your thing is that you know last time you collect that
Okay, you want two thousand nineteen,
two thousand nineteen and जो आज तुम्ही मागच्या वेळा सांगितलं होतं to nine point twenty crore exactly and now हां तर ते आम्हाला फॉर्टी एट कॉन्स्टिट्युन्सी जरा दिलं तर बरं होईल.
that is twenty third January. The closing date is twenty third January. Will give it.
Last time भी ये पूछा गया था बारह.
हां.
त्याला काही प्रॉब्लेमच नाही ना सर.
हॅलो सर, काही यामध्ये लोक त्या दिवशी नव्हते. आपण सांगा एक ओळी.
तिथे तुमची.
एक एक- एक तर तुमची प्रेस कधी कोणाला कळलं नाही, मेसेज फिरतो तेव्हा लोक येत आहेत.
ईव्हीएमच्या कॅपॅसिटी तीनशेच्या आसपास असतात. तीनशेच्या वर असेल तर आपण वोटर म्हणजे बॅलेट पेपर मार्फत करू शकतो. त्यांच्यासाठी पूर्णपणे आपल्याकडे तयारी आहे.
Naxal infested area, do you have some details? Any special arrest being made, special vigil has been stepped up?
So त्यासाठी मी डिटेलमध्ये आपल्याला सांगू शकत नाही आहे, कारण ते डिटेल सांगणं योग्य राहणार नाही. परंतु त्यांच्यासाठी फार वरिष्ठ लेवलवर साईड त्या गडचिरोलीमध्ये व्हिजिट करणे आणि आवश्यकता एवढं फोर्सेस पुरवणे आणि मतदारांच्या दिवसीला विशेष एफर्ट्स, म्हणजे काही मतदार मतदान केंद्रामध्ये आम्ही विशिष्ट मार्गामध्ये मतदान मटेरियल वगैरे आणि पोलिंग पार्टीज वगैरे पाठवणे, त्यांचं पूर्ण तयारी झालेली आहे.
करणार जर चारशे पेक्षा जास्त उमेदवार गेले तर काही तयारी आपण सुरू केली किंवा काय पुन्हा?
मागच्या वेळ आम्ही याबाबत आपल्याला उत्तर दिले.
बरोबर.
काय परत सर, सर काय नेमकं करणार म्हणजे काय?
त्याच्यापेक्षा जास्त
मागच्या वेळी याला उत्तर दिले, कृपया आपण पहा.
अनेक संघटना ज्या आहेत सर.
पुढच्या पुढच्या विषयी विचार. मागच्या वेळी मी उत्तर दिले, त्याला पुन्हा पुन्हा कृपया विचारा. Next.
Sir, please please proceed.
नाही, उत्तर द्या.
Sir, पुन्हा एकदा त्याला उत्तर द्यायला
सर, पुन्हा एकदा द्या ना, कालच उत्तर
थोडक्यात
मी याबाबत आपल्याला उत्तर दिलेलं आहे ते आपण मागच्या वेळेचं
सर, थोडक्यात सांगा परत एकदा.
ती प्रेस उशिरा झाल्यामुळे
आता आता नवीन संघटना ज्या आहेत, उत्तर भारतीय संघटना ज्या आहेत, त्या पण म्हणतात की आम्ही ऍप्लिकेशन म्हणजे आम्ही नामांकन पत्र दाखल करणार आहोत.
इलेक्शन कमिशनच्या नियमाप्रमाणे कुठल्याही परिस्थितीवर इलेक्शन घ्यायला आम्ही तयार आहोत.
सर, कितीचा लिमिट असतं? किती?
काही लिमिट नाही.
नाही, बॅलेट पेपरवरती किंवा मशीन
आम्ही किती असेल तर मतदान घेऊ शकतो.
कशावरती घेऊ शकता पण?
कसंही घेऊ शकतो.
ईव्हीएम वरती घेणार की बॅलेट पेपरवरती असा थेट
ईव्हीएम वर घेऊ शकतो. ईव्हीएम पेक्षा कॅपॅसिटी पेक्षा जास्त असेल तर आम्ही बॅलेट पेपरवर घेऊ शकतो.
ईव्हीएमची कॅपॅसिटी काय असेल?
कॅपॅसिटी काय?
मी आपल्याला सांगतो, मागच्या वेळेस सांगितलेलं आहे. मी कृपया आपल्याला विनंती करतो, त्या त्याच प्रश्न कृपया रिपीट करू नये.
सर, तसं नसतं. प्रत्येक वेळी नवीन, प्रत्येक वेळी असं नसतं.
आपण कृपया मला
तुमच्याकडे माहिती तर माहिती द्या ना.
सर, माहिती द्या ना सर,
डिटेल माहिती सांगतो.
तुमच्याकडे माहिती आहे तर माहिती द्या ना.
माहिती
रिपीट रिपीट ते काय सांगताय? माहिती विषय संपतो ना लगेच सर.
ठीक आहे.
तुमच्याकडे माहिती माहिती द्या.
मी देतो. देतो.
माहिती द्या ना सर.
मी आपण माहितीला मी दिलेलं आहे.
अरे हो सर, माहिती दिली तर परत द्या ना.
आपल्याला-